आमदारांचा मुलगा आहे म्हणून अटक करणार नाहीये का? महेश गायकवाड. उल्हासनगरच्या हिललाईन स्टेशनमध्ये आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या प्रकरणात गणपत गायकवाड आणि 4 आरोपी आधीच जेलमध्ये आहेत, परंतु गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड हा अद्याप फरार आहे. आता या घटनेला एक वर्ष पूर्ण झाली असून अद्यापपर्यंत वैभव गायकवाड यांना अटक केली जात नाहीये. त्यांच्यावर मोक्का कारवाई करावी अशा विविध मागण्या घेऊन आज महेश गायकवाड आणि त्यांच्या समर्थकांनी उल्हासनगर डीसीपी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. यावेळी मोठ्या संख्येनं महिला वर्ग उपस्थित होत्या. दरम्यान डीसीपी सचिन गोरे यांना निवेदन देऊन या कारवाईची मागणी केली आहे.
CP पासून सगळे आहे, त्याने त्या ठिकाणी इतर गुन्हेगार पार्श्वभूमीचे लोक बोलवले, गणपत गायकवाडला त्यानेच बोलवलं. आतमध्ये त्यांनी इशारे सुद्धा केले.
आकाश आता जरा मागे फ्रेममध्ये येतोयस.
जवळजवळ आम्हाला 2 जणांना फायर झालेले आहे, माझ्यावरती, राहुल पाटीलवरती. आणि याच्यामधून आम्ही सुखरूप बचावले. 6-6 गोळ्या लागल्यानंतर आम्ही बचावलं ईश्वराच्या कृपेने. आज तुम्हाला सांगतो सर की आज कायदा सुव्यवस्था कुठेतरी विस्कळीत पडलेली आहे असं जाणवलं, कारण की आपल्या महाराष्ट्र पोलिसाचं जगभरात नाव आहे की आरोपीला पटकन पकडण्यामध्ये अनेक पुरस्कार महाराष्ट्र पोलिसांना मिळालेले.
आकाश मागे घे.
पण या घटनेबाबतीत अतिशय दुर्दैव वाटतं की आपली यंत्रणा कुठेतरी कमकुवत झालेली आहे. जो आरोपी वैभव गायकवाड आज गेल्या एक वर्षापासून फरार आहे, त्याची साधी लुकआउट नोटीस काढलेली नाही, साधं त्याच्यात कुठल्या प्रकारचे जप्ती केली नाही, अनेक आरोपींचे रिव्हॉल्वर लायसन्स रद्द केले नाही. आज आम्ही ह्यासाठी न्याय मागतोय की आज बीडला ज्या पद्धतीने, बीडच्या धर्तीवर ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था एवढ्या मोठ्या जोमाने आणि कठोरपणे आरोपींवरती कायदा आपला चालवत आहेत, म्हणजे जसं वाल्मिक कराडला मोकोका लावला, या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये इथे मोकोका लावला नाही. आज देशभरामध्ये ही घटना एकमेव घटना असेल की पोलीस स्टेशनच्या दालनामध्ये माझ्यावरती गोळीबार झाला. आणि मला वाटतं की सर त्यांना एकतर मोकोका लावला पाहिजे, SIT आणि CID
थोडं थोडं मागं.
आणि SIT त्यांच्यावरती नेमली पाहिजे सर, कारण की मला वाटतं की आता न्याय त्यांच्याकडूनच मिळायची आता अपेक्षा राहिली, त्यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो.
मावशी, थोडंसं मागे या ना. मावशी, मावशी, असं या ना इकडे या. मावशी, या इकडे इकडे.
जमाने में दम नहीं हमको मिटा सके, ये जमाने में दम नहीं, हम जमाने से जमाना हमसे नहीं। तो मेरा कहने का मतलब है, अगर गुनेगार आमदार का लड़का भी है तो वो बराबरी से गुनेगार है, क्योंकि वीडियो में एकदम क्लियर दिखाई दे रहा है कि आमदार का लड़का खड़ा है, इशारा करता है, वो चला जाता है, तो वो बराबरी का गुनहगार है तो उसको क्यों नहीं पकड़ा गया? अगर एक आम आदमी गुनाह करता है तो पूरा पुलिस प्रशासन उसके घर का जीना हराम कर देता है, रात दिन पुलिस चौकी के चक्कर खिलवाता है, बोलता है हाजिर करो। तो अब क्यों नहीं? अब हमारे महेश दादा को न्याय क्यों नहीं मिल रहा है? हमारे महेश दादा गरीबों के दाता हैं, हम गरीब लोगों की मदद करते हैं, तो हम उनके लिए सड़कों पे उतरे हैं। और अगर न्याय नहीं मिले तो इससे ज़्यादा जोरदार हम लोग महिला प्रशासन जोरदार ये ऐसे इसी तरह से मोर्चा निकालेंगे जब तक आरोपी को सजा नहीं मिलेगी।
या ना थोडं मागे तर या.
मी DCP साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे की जसं बीडच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मजबूत केलेली आहे तशी या ठिकाणी करण्यात यावी. SIT नेमावी, CID नेमावी, जेणेकरून या ठिकाणी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळेल. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल की आज वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि एक आरोपी फरार आहे जो मेन सूत्रधार आहे. वैभव गायकवाड हा भाजपाचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. आज आपण बघितलं तर बीडच्या धर्तीवरती कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता त्या ठिकाणी कारवाई चालू आहे. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हटलं जातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत आणि ते अन्यायाविरोधात कठोर कारवाई करणारे असे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी या KALYAN शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे कायदा सुव्यवस्था त्यांनी कठोर निर्माण करायला हवी, जेणेकरून न्याय मिळेल. मला वाटतं काय की आज गोळीबार जो झालेला आहे हा देश पातळीवरती पहिली घटना आहे की पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे आणि त्या गोळीबारामधून एक आरोपी फरार आहे आणि त्या गोळीबारमधून मी बचावलेलो आहे ईश्वराच्या कृपेने. आज दहशतीचं वातावरण या KALYAN शहरामध्ये आहे, जेणेकरून कारण की गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या लोकांना असं वाटायला लागलं की कायदा सुव्यवस्था हा एकदम सैल आहे, कारण की आरोपी फरार आहेत. गणपत गायकवाड यांना VIP treatment मिळाली जाते. बीडला बघा आपण, कराडला कोणत्याही प्रकारची VIP treatment दिली गेली नाही, हॉस्पिटलमधून हलवण्यात आलं आणि गणपत गायकवाडला हॉस्पिटलला महिन्यातून घेऊन येतात, 15-15 दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो, त्याची मौज मजा चालू आहे. ते हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आज ज्या परिस्थितीमध्ये आम्ही समोरे जातोय हे अतिशय KALYAN पूर्वेसाठी लाजीरवाणी गोष्ट जाणवते. आज आम्ही हा मूकमोर्चा शांततेपणे या पोलीस स्टेशनमध्ये आणलेला आहे. असाच मूकमोर्चा जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला न्यायासाठी, न्याय हक्कासाठी KALYAN पूर्वेच्या वतीने आम्ही लोक मुख्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांच्या दालनात आम्हाला न्यायासाठी जावं लागणार आहे.
DCP सरांनी यावेळेस आता काय आश्वासन दिलेलं आहे आपल्याला?
DCP साहेबांनी सांगितलेलं की आम्ही माझ्या वरिष्ठांना कळवणार आणि जलद गतीने कारवाई करून त्या आरोपीला पकडण्यात येईल अशा पद्धतीचं मी माझ्या वरिष्ठांना सांगणार आहे. आज क्राईमचे शिवाजी पाटील साहेब आहेत, त्यांना कळवणार आहेत. मी त्यांना एवढंच सांगितलं की मी त्यांना सर्व पत्रक दाखवले. या महिन्याभरामध्ये 5 पत्रक दिलेली आहेत मी CP साहेबांना, ॲडिशनल CP साहेबांना, वरिष्ठांना मी पत्रक दिलेली आहेत, त्याची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हे KALYAN शहरासाठी घातक ठरणार आहे. गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे जर अशा प्रकारचा जर न्याय मिळाला नाही. या पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार होतोय, त्या ठिकाणी आरोपी त्या तिथून फरार होते पोलीस स्टेशनमधून आणि त्यांच्या गाड्यासुद्धा जप्त केलेल्या नाही, त्यांची कोणत्या प्रकारची संपत्ती जप्त केलेली नाही आणि लुकआउट नोटीस साधी काढलेली नाही. ही कायदा सुव्यवस्थेला कुठेतरी घातक ठरलेलं आहे. पोलीस अतिशय, मी ज्या ज्या वेळेस पोलीस स्टेशनमध्ये गेलेलो आहे त्या त्यावेळेस पोलीस अतिशय राजकीय दबावाखाली आहेत असं मला जाणवलेलं आहे.
महेशजी, कुठेतरी सरकार पण याबद्दल जबाबदार आहे का तुम्हाला असं वाटतं?
त्यामुळे जर कायदा सुव्यवस्था सांभाळली नाही, कठोरात कठोर एखाद्या आरोपीला शिक्षा शासन झालं नाही तर सरकार जबाबदार ठरलं जात आहे. ही महाराष्ट्राची आपल्या गेल्या अनेक वर्षापासून प्रथा आहे.
ओके.